अगं भावांनो बहिणींनो, अव माझ्या आयुष्यात माझ्या नवऱ्याने रान सोडून मला काहीच दाखवलं नाही. माझ्या लेकीमुळं लय दिवसापासून ऐकत होते मी. ते आमचे नातरुंड म्हणायचे, दादू आरू आम्ही मंचुरियन खायला गेलो. मी म्हणायचे ते मंचुरियन कसलं असतं. आता हे शिवला ऑर्डर केलंय आणि मग हे शिवून मी खातोत. हे मला आज माहिती झालंय की हे मंचुरियन असतंय असलं म्हणून. हे पहिल्यांदाच आज मी खायला लागले.
आणि कोल्ड कॉफी बी पहिल्यांदाच पिली.
आणि ते हे काय नको असलं हे नळीने वळून प्यायचं बी त्या आयुष्यात पहिल्यांदा. ह्याचं नाव नाही माहिती पण ते बी आजच पिले. आणि हॉटेलला बी आज पहिल्यांदाच आले. म्हणजे आता तुझं एक हॉटेलला जेवलो, आता इथं हे मंचुरियन खायचं. आता वरी जेवायला चला म्हणते, पण आता लई पोट भरलंय, आपली काय कॅपॅसिटी नाही जेवायची. आता हे तपले जेवत आहे. म्हणजे 10-15 मिनटं झालं नाही तिथं हॉटेलला जेवलेलं. आता इथं काय जेवावं, आता हे मंचुरियन सरांना गेले. जे आयुष्यात कधी स्वप्नात वाटलं नव्हतं ते बघायला भेटायला लागले माझ्या लेकीमुळं. हा ते खायला भेटायला लागले.
खा मग आता पोटभर.
मला नाव जे माहिती नव्हतं ते खायला भेटायला लागले. मला फक्त ते आमचे आम्ही जिथं राहत होता तिथं नन्नवरे वस्ती सोडून काहीच मला माहीत नव्हतं. मला आमच्या गावातलं सुद्धा माहिती नव्हतं. आणि आज आम्ही आलो तिथं परळीला, तर मी कुणालाच ओळखीत नाही. मला अख्खी सगळी दुनिया ओळखीत. मला मला मी कुणालाच ओळखीत नाही. आमच्या गावातली सुद्धा मला माणसं माहिती नाही. तर फक्त आम्ही स्वामीच्या मठात येत असतो, बाकी कुठंच नाही. आमच्या गावात सप्ताह असतो तिथं संक्रांतीला सप्त्याला दोनदाच गावात, कधीतरी एखादी बार बाजारला.
तर आता आम्ही आलेलो हॉटेल अभिषेकला, परळीच्या थोडं अलीकडे, आंबेजोगाईच्या पुढे. नक्की भेट द्या.
मला जेवलो ते तिथलं कोणचं हॉटेल होतं?
ते होतं ते दुसरं होतं, त्याचं काय करायचंय. आपण हिथं आलो, हिथलं भारी टेस्ट आहे म्हणून आम्ही इथं सापडीत सापडीत आलो त्या हॉटेलला.
आणि हे मंचुरियन का काय तर लयच भारी लागतंय. म्हणून तर हे असं हे काय नॉनव्हेज मधून आहे का हे?
नाही नाही, व्हेज आहे हे, व्हेज हॉटेल आहे.
असं आहे होय, लयच भारी लागतंय हे.
हा, लय टेस्टी इथे.
आपल्या इकडे नाही भेटत हे?
भेटत आहे.
पण मी आधीच खाल्लं, आजच खाल्लंय पहिल्यांदा इथं. माझं नाव माहिती नव्हतं खायला भेटत, पण भारी लागतंय. जाऊ द्या, नवऱ्याच्या त्या नवऱ्याच्या राज्यामध्ये नाही भेटलं, माझ्या लेकीच्या राज्यामध्ये मला सगळं बघायला भेटायला लागलं. कधी नाही कधी माणसाचे स्वप्न पूर्ण होते. मी विचार बी केला नव्हता की मला हे हे दिवस बघायला भेटून माझ्या लेकीमुळं. ते आपलं काय होतं का तिथं गाण्याचं?
गाण्याचं पोस्टर रिलीज होतं, मोठ्या स्क्रीनवर आमचं गाणं दाखवलं.
हां, तर तिथं आलतो होतो आम्ही.
एवढे सगळे आपले फॉलोअर्स होते, सगळ्यांनी फोटो काढले, सगळे स्टेजवरचे पण ओळखत होते, एवढे मोठे मोठे माणसं.
पब्लिक किती होती बघायला?
पब्लिक लय मोठे होते.
कार्यक्रम झाला, आम्ही जेवण झाले आणि आता आणखीन हे नाव ऐकलं होतं ह्या हॉटेलचं, तर मग म्हणलं इकडं पण जेवण बघूया म्हणून इकडं पण आलोय. तर वरी टेरेसवरती इथं ना बड्डेचं असते, खूप छान छान बड्डे करतात. तर बड्डेचं फ्री असतं, फक्त जेवणाचे काही ते पैसे असतात. हे ऐकलं होतं तर म्हणलं चला बघूया. चला आता वरी जाऊया.
आपण काय करू, शिवचा बड्डे आता एका घेईन तर इथंच करू.
हो, चालते, खा आता तू.